कोल्हापुरातील cbs बस स्थानकावर गुरुवारी सकाळीच एका तरुणाचा मृतदेह सापडल्यामुळे एकच खळबळ उडालेली होती... या धक्कादायक घटनेची माहिती एसटीच्या कर्मचाऱ्यांनी पोलिसांना दिली... यानंतर लगेचच शाहूपुरी पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण दलाचे पोलीस बस स्थानकात आले... त्यांनी तपासणी केली असता त्या तरुणाचा कोणीतरी गळा आवळून खून केल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं... यावेळी मृतदेहाची तपासणी करताना त्याच्याजवळ सापडलेल्या कागदपत्रावरून त्याचं नाव संदीप शिरगावे असल्याची माहिती मिळाली... परिसरातील CCTV तपासले असता पोलिसांना एक चक्रावणारी गोष्ट आढळून आली... मध्यरात्रीच्या सुमारास एका एसटी बसमधून हा मृतदेह काढून एक महिला तसेच एका पुरुषाने तिथे ठेवला असल्याचं व्हिडिओमध्ये दिसत होतं... नेमकं त्या एसटी बसमध्ये असं काय घडलं की एका तरुणाची हत्या झाली असेल, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहणार आहोत... नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय S PRIME NEWS. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच S PRIME NEWSला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका... त्या मृत व्यक्तीच्या खिशात सापडलेल्या ओळखपत्रावरून पोलिसांनी त्याच्या नातेवाईकाला संपर्क साधला असता मयत संदीप शिरगावे हा व्यक्ती आपल्या सासू सासऱ्यांसोबत काल गडहिंग्लजहून कोल्हापूरला गेल्याचं पोलिसांना कळालं... त्यानंतर पोलिसांनी सासरा हनुमंत आप्पा काळे आणि सासू गौरा काळे यांना ताब्यात घेतलं... यावेळी त्यांची चौकशी करत असताना संदीप शिरगावे याच्या मृत्यूचं धक्कादायक कारण पोलिसांच्या समोर आलं... संदीप शिरगावे हा तरुण वारंवार दारू पिऊन आपल्या पत्नी आणि लहान मुलाला त्रास देऊन मारहाण करीत असे... या त्रासाला कंटाळून अखेर संदीपच्या पत्नीने त्याला घटस्फोट देऊन ती गडहिंग्लज इथं एकटीच राहत होती... मात्र तरीही अधूनमधून नवरा संदीप हा पत्नीला गडहिंग्लज येथील त्याच्या घरी जाऊन त्रास देत होता... बुधवारी देखील संदीप शिरगावे हा दारू पिऊन मद्यधुंद अवस्थेत पत्नीच्या घरी आलेला होता आणि पत्नीला मारहाण करू लागला... अशातच पत्नीने आपल्या आई वडिलांना फोन करून तात्काळ बोलावून घेतलं... सासू सासरे आल्यावर त्यांनी संदीप याला खूप समजावून सांगितलं की तू वारंवार असं दारू पिऊन धिंगाणा करू नको. मात्र संदीप हा काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता... तेव्हा मात्र सासऱ्याने आपल्या जावयाचा कायमचा काटा काढायचं ठरवलं... सासरा हनुमंत आप्पा काळे आणि सासू गौरा काळे यांनी संदीपला गोड बोलून गडहिंग्लजच्या बस स्थानकावर नेलं आणि त्याला कोल्हापूरपर्यंत तुला सोडायला येतो असं सांगून ते तिघेही गडहिंग्लज ते कोल्हापूरपर्यंत धावणाऱ्या एका एसटी बसमध्ये सायंकाळच्या सुमारास बसले...
एसटी बस सुरू होताच सासरा हनुमंत आप्पा हा संपूर्ण अंधार पडण्याची वाट पाहू लागला. दरम्यान एसटी ही विनावाहक असल्यामुळे कंडक्टर देखील त्या बसमध्ये नव्हता. ड्रायव्हर व्यतिरिक्त काही मोजकेच प्रवासी त्या बसमधून प्रवास करत होते. हीच संधी सासऱ्याने साधली आणि आपल्या बॅगेत असलेल्या दोरीने आपला जावई संदीपचा गळा आवळण्यास सुरुवात केली. एसटी बस देखील फुल स्पीडने सुरू असल्यामुळे या सर्व गोष्टींचा आवाज देखील इतर प्रवाशांच्या कानावर पडलेला नव्हता. अवघ्या काही मिनिटातच संदीपने जीव सोडला. त्यानंतर ही एसटी बस मध्यरात्रीच्या सुमारास कोल्हापुरातील cbs बस स्थानकात आली. गाडी विनावाहक असल्यामुळे बसचा ड्रायव्हर गाडी स्टँडमध्ये पार्क करून निघून गेला, तर इतर प्रवासी देखील जे संख्येने थोडे कमीच होते तेही बसमधून खाली उतरले. सर्व प्रवासी बसमधून उतरल्यानंतर सासू आणि सासऱ्याने संदीपचा मृतदेह उचलला आणि तिथे cbs ST bus स्टँडमध्ये एका कट्ट्यावर ठेवला. मात्र त्यांनी केलेलं हे कृत्य बस स्थानकातल्या CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालेलं होतं. पोलिसांनी याच CCTV फुटेजवरून आता सासरा हनुमंत आप्पा काळे आणि सासू गौरा काळे यांना अटक केली आहे आणि त्यांनी गुन्ह्याची कबुली सुद्धा पोलिसांसमोर दिली आहे. सध्या व्हिडिओला आपण इथंच थांबवूयात. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आजच S PRIME NEWSला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका.